मग काढा, सगळ्यांचेच काढा. आहे शिवसेनेला ज्यांनी रोखे दिले असतील त्यांची नावं द्या, काँग्रेसला दिले असतील त्यांची नावं द्या, पण भारतीय जनता पक्षाला कसे दिले गेले ह्याची माहिती लोकांना द्या. कोण आहे ती लोक? अगदी काश्मीरपासून कन्याकुमारीपर्यंत याच्यामध्ये ज्यांना ज्यांना सरकारी कामं दिलेत अशा कंपन्या किती आहेत आणि कशाच्या बदल्यात त्यांना कामं दिली गेली. दुसरी माहिती जी आलेली आहे बातमी, तुम्ही सगळं वाचताय तेच मी सांगतोय, मी काय नवीन नाही सांगत आहे. पण जरा काय होतं, वाचलेलं काही आपण वाचून सोडून देतो म्हणून पुन्हा ते सांगावं लागतं. आपल्या साध्या साध्या शिवसैनिकाच्या मागे हे पोलीस लावतात, E D, income tax, C B I. आता काल परवाकडे सुद्धा आपल्या म्हणजे जे आपल्या घरातले होते ते घाबरून पळाले. नाही जाऊ दे, मला त्यांच्याबद्दल बोलायचं नाहीये, पण अशी सगळी माणसं तुम्ही फोडताय. काही जणांना पैशाचं आमिष दाखवताय, काही जणांना एकतर भाजपात आहे मिंध्याकडे जा नाही तर तुरुंगा, मग घाबरतात लोक. आणि असेच यांनी जे काही रोखे घेतले त्यांच्याबद्दल आक्षेप आहे की यांच्यावरती आधी धाडी टाकल्या, चौकशा सुरू केल्या आणि यांच्याकडनं रोखे घेतले. मग माझा जाहीर सवाल आहे, ज्यांच्या ज्यांच्यावरती धाडी टाकल्या होत्या आणि ज्यांची नावं त्या रोख्यांच्या यादीत आहेत, आज निर्मला सीतारामन बाई बोलल्यात की कदाचित असं असेल की त्यांनी रोखे दिलेही असतील पण सरकारने त्यांच्यावर वेगळी कारवाई केली असेल. हरकत नाही, आम्ही मानतो तुमचं, कारण तुम्ही अगदी अर्थमंत्री आहात. निर्मला सीतारामनजी, तुमचं म्हणणं आम्ही ऐकतो, ऐकलं, मानलं. फक्त मला पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्या. जर सरकारची कारवाई वेगळी झाली असेल, योगायोग असेल की नेमकं धाडी पडायला आणि रोखे तिकडे द्यायला, म्हणजे कावळा बसायला आणि फांदी मोडायला, असं झालं असेल तर ती फांदी मोडली का अजून तशीच आहे? ईडीची चौकशी चालू आहे का रोखे दिल्यानंतर बंद झाली? अशा किती कंपन्या आहेत की ज्यांच्यावरती ईडीची धाड पडली होती, इन्कम टॅक्सची धाड पडली होती किंवा सीबीआयची पडली असेल, त्याच्यानंतर त्यांनी योगायोगाने भाजपला रोखे दिले असतील आणि नंतर चौकशी थांबली का चालू आहे? सांगा ना. तुम्ही नुसतं आम्ही आरोप केल्यानंतर झटकून टाकायचे आणि तुम्ही मात्र आमच्या मागे शुक्लकाष्ट लावायचं, पोलीस लावायचे, सगळे ससेमिरे लावायचे, यालाच तर हुकुमशाही म्हणतात. जो मी उभा आहे अरविंदजी, मी कोणा व्यक्तीसमोर उभा नाहीये, मी हुकुमशाहीच्या विरोधात उभा आहे. आणि लोक जेव्हा काही विचारतात, अहो तुम्ही बोलताय ठीक आहे, पण तुमच्याकडे पर्याय कोण आहे? पर्याय व्यक्तीला देतच नाहीये, पर्याय मी हुकुमशाहीला देतोय आणि हुकुमशाहीला पर्याय हा लोकशाहीच असतो, लोकांनी निवडून दिलेलंच असतं.